माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. टाळणी वीणा घेऊ द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. टाळणी वीणा घेऊ द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. टाळणी वीणा घेऊ द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. कामक्रोधाचा घेतला टाळ, कामक्रोधाचा घेतला टाळ, शांती दयाची घातली माळ, शांती दयाची घातली माळ. नामदेव पायरी पाहू द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. नामदेव पायरी पाहू द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. टाळणी वीणा घेऊ द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. टाळणी वीणा घेऊ द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. ज्ञानबोधाचा घेतला खराटा, ज्ञानबोधाचा घेतला खराटा, मी तर झाडल्या चारी वाटा, मी तर झाडल्या चारी वाटा. पांडुरंगाचे पाय पाहू द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. पांडुरंगाचे पाय पाहू द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. टाळणी वीणा घेऊ द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. टाळणी वीणा घेऊ द्या की होणी, मला बिवारीला येऊ द्या की. हाती घेऊन तुळशीचा हार, हाती घेऊन तुळशीचा हार, पूजेला रुक्मिणीचा हार, पूजेला रुक्मिणीचा हार. मनाची शांती करू द्या की होऊन, मला बी वारीला येऊ द्या की. मनाची शांती करू द्या की होऊन, मला बी वारीला येऊ द्या की. मला बी वारीला येऊ द्या की, मला बी वारीला येऊ द्या की. सद्गुरूला जाऊ शरण, सद्गुरूला जाऊ शरण, चुकविले तो जन्म मरण, चुकविले तो जन्म मरण. आत्मस्वरूप पाहू द्या की होणी, मला बी वारीला येऊ द्या की. आत्मस्वरूप पाहू द्या की होणी, मला बी वारीला येऊ द्या की. आत्मस्वरूप पाहू द्या की होणी, मला बी वारीला येऊ द्या की. आत्मस्वरूप पाहू द्या की होणी, मला बी वारीला येऊ द्या की. विठ्ठल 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 विठ्ठल.